मित्रांनो, ही baatmi आहे उत्तर प्रदेशातील मेरठमधील. दोघा भावांनी कमालच केली आहे. चक्क पस्तीस हजारात बनवली तेजस सायकल आणि पाच रुपयामध्ये एक दीडशे किलोमीटर ती चक्क धावते. तर तुम्ही बघू शकता, अक्षय पॉलिटेक्निकलचा विद्यार्थी असून आशिष एम एमचे शिक्षण घेत आहे. ते दोघे सख्खे भाऊ आहेत. अक्षयने ई-बाईक बनवण्याचे सर्व टेक्निकल काम पाहिले आहे, कारण तो पॉलिटेक्निकलचे शिक्षण घेत आहे. त्याला टेक्निकल गोष्टींचे सर्व ज्ञान आहे. ई-बाईक बनवण्यासाठी विविध ठिकाणाहून सुटे पार्ट एकत्र करण्यात आले. काही नवीन आणि काही जुन्या वस्त्र वस्तू एकत्र करून ई-बाईक तयार केलेली आहे. या बाई या ई बाईकचे नाव तेजस ठेवण्यात आलेले आहे, कारण जेव्हा ई-बाईक आली तेव्हा लोक म्हणायचे ती रॉकेट किंवा मिसाईलसारखी दिसत आहे, असे आशिषने सांगितले आहे. याचबरोबर जेव्हा वडिलांकडून बोल बुलेट मोटरसायकल मागितली तेव्हा वडिलांनी सांगितले की बुलेट कोण पाहते. यानंतर त्या दोघांनी अशी तेजस सायकल बनवलेली आहे.